की मी पदर पसरते, माझ्या नवऱ्यासाठी मतदान करा. ताई, पदर पसरण्या पसरण्याची वेळ का येऊ द्यावी? जर पंधरा वीस वर्ष तुम्ही जर पदर खोचून काम केलं असतं तर पदर पसरण्याची वेळ आली नसती. मग खोटे अश्रू असतील, खोट्या भावना असतील, काहीतरी दाखवायचं आणि जनतेला भुलवायचं. हा कार्यक्रम आता सध्या दोन तीन दिवसापासून चालू झालेला आहे.
जोपर्यंत आमदारकी ही बोरनारे सरांच्या घरात आहे तोपर्यंत आमच्या घरात अजून एकही पद येणार नाही. समोरच्या उमेदवारासारखं नाहीये, नगराध्यक्षही आम्हीच आणि आमदारही आम्हीच, असं बिलकुल होणार नाही. जोपर्यंत सर राजकारणात आहे आम्ही पूर्ण बोरनारे फॅमिली सरांच्या पाठीशी राहू, आम्ही त्या राजकारणात येणार.
विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला अवघे काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत. मराठवाड्याचं प्रवेशद्वार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वैजापूर विधानसभा निवडणुकीकडे यावर्षी सर्वांचंच लक्ष लागलेलं होतं, कारण बरेच मुद्दे आहेत. भाजपामधून ठाकरे गटात गेलेले डॉक्टर दिनेश परदेशी आहेत, ते रमेश बोरनारे यांच्या विरोधामध्ये सध्या निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. तिकडे अपक्ष म्हणून एकनाथ जाधव देखील निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. खरं तर प्रत्येक उमेदवाराचे आता कुटुंब देखील मैदानात उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. त्यांनी प्रचाराला देखील सुरुवात केलेली आहे. गावागावात जाऊन भेटीगाठी सुरू सध्या त्यांच्या सुरू आहेत. सध्या माझ्यासोबत चर्चा करण्यासाठी महायुतीचे उमेदवार रमेश बोरनारे यांच्या मुली आहेत. सध्या त्या देखील आपल्या वडिलांचा विजय पाहण्यासाठी मैदानात उतरलेल्या आहेत. रात्रंदिवस त्यांचा प्रचार सुरू आहे, भेटीगाठी सुरू आहेत, मतदारांशी चर्चा त्या सध्या करत आहेत आणि सध्या यांचे भाषण देखील सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होतात. या दोघीही आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. ताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं एन आर टी न्यूज मध्ये. खरं तर आता मतदान अवघे मतदानासाठी अवघे काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत. काय सांगाल, एकंदरीत वातावरण काय आहे वैजापूरमध्ये?
धन्य तोची आत्मा पुण्यवान होतो, जो जाणूनी घेतो माणुसकी. या धोरणाचा, या तत्वाचा, या संतवाणीचा अभ्यास करून, या संतवाणीच्या वाटेवर चालून बोरनारे सर गेली तीस वर्षे वैजापूरच्या वैजापूर तालुक्यासाठी अहोरात्र झटतायत. आणि निकालाचं म्हणायला गेला, मतदानाचं म्हणायला गेला तर बोरनारे सरांच्या कामावर, बोरनारे सरांच्या स्वभावावर, बोरनारे सरांच्या व्यक्तिमत्वावर विश्वास ठेवणारी इतकी जनता आहे की आम्हाला मतदानाचं जराही काळजी नाहीये, निकालाची जराही काळजी नाहीये. कारण आम्हाला ठाम विश्वास आहे की वैजापूर गंगापूर मतदारसंघातील जनता बोरनारे सरांच्याच पारड्यात गुलाल पाडणार आहे.
आपण जर सध्या पाहिलं तर तुमचं पूर्ण कुटुंबीय सध्या आता प्रचाराला लागलेलं आहे. बोरनारे सरांच्या पत्नी असेल, तुम्ही सर्व मुली असेल, काय वाटतंय वातावरण एकंदरीत? तुम्ही चर्चा करतायत सर्वांशी, कसं वाटतंय आपल्या वडिलांचा प्रचार करताना?
आता आम्ही पंधरा दिवसापासून शहरामध्ये फिरतोय तर प्रत्येक कॉलनीमधून, प्रत्येक एरियामधून इतका छान रिस्पॉन्स भेटतोय आणि आम्हाला तर असं वाटतंय तेवीस तारखेचा गुलाल हा सरांचा निश्चित आहे. आणि हे जे जातीपातीचं राजकारण जे चालू आहे ना, तर काल आम्ही बरंच मुस्लिम एरियामध्ये गेलो तर तिथून तर आम्हाला इतका छान रिस्पॉन्स भेटलेला आहे ना की म्हणजे हे आता रडीचा डाव खेळणं यांचं चालू आहे, जातीपातीचं राजकारण, जे इमोशनल ब्लॅकमेल करणं चालू आहे, याचा यांना काहीच उपयोग होणार नाही. जेव्हा माणूस म्हणजे माणसाची जेव्हा हार दिसते ना तेव्हा हे असे डाव खेळले जातात आणि मी निश्चित सांगू शकते की गुलाल हा सरांचाच आहे.
बरं, नक्कीच आपण जर पाहिलं तर सध्या सोशल मीडियावर किंवा इतर ठिकाणी सध्या चर्चा सुरू आहेत की यांनी मुस्लिम मुस्लिम समाजाचा मुद्दा मांडला की मुस्लिम समाज कुठेतरी रमेश बोरनारेंवर नाराज आहे, असं चित्र खरं उभं केलं जातंय किंवा तशी चर्चा सुरू आहे. काय वाटतं, तुम्ही शहरामध्ये फिरताय सध्या?
अ, बोरनारे सरांना माणुसकी हाच एक धर्म माहिती आहे. कुठलीही जात असो, कुठलाही धर्म असो, कुठलाही समाज असो, बोरनारे सरांनी सर्व समाजातील सर्व स्तरातील लोकांना मदत केली आहे. मुस्लिम लोकांसाठी शाद शादीखाने, अ, मस्जिदीसाठी देणगी, जैन समाजाच्या धर्मस्थळांसाठी रस्ते, अ, हिंदू धर्मासाठी अ, आपले सभामंडप, कीर्तनांसाठी कीर्तनांच्या अ, अ, कार्यक्रमांसाठी भरपूर निधी दिला आहे. त्यामुळे अ, जातपात ही फक्त विरोधकांसाठी एक चालवायचा प्यादा आहे. त्याच्यामुळे अ, कुठलं अ, जनता या भूलथापांना बळी पडणार नाही आणि बर बोरनारे सरांना भरघोस मतदान देतील.
तर नक्कीच आपण यांनी विकास निधीचा मुद्दा मांडला. आता याच विकास निधीवरून आता श्रेयवाद पेटला आहे. परदेशी म्हणतायत यातला काही जो विकास कामे आहे किंवा यातला निधी आहे तो मी आणलेला आहे, बोरनारे सरांचे यामागे श्रेय नाहीये. काय वाटतं या संदर्भात?
मला एवढंच म्हणायचंय, त्यांच्या ताब्यात तीस वर्षापासून नगरपालिका आहे, मग त्यांनी तीस वर्षात का नाही करून दाखवलं? जेव्हा सरांनी अडीच वर्षात दीडशे कोटी आणले तेव्हा शहराचा विकास झाला. आणि हे ते जरी मान्य करत नसले तर जनता मान्य करते ना. आम्ही जिथं जातो ते डायरेक्ट आम्हाला सांगताय, ताई आमचा रोड सरांनी केलाय, आमचा म्हणजे बाहेर गेलं तर चिखलात पाय फसत होते, इतका डेंजर रोड होता, तर तो सरांनीच केलाय. ते काही सांगू द्यात, जनता त्यांच्या पाठीशी आणि जनतेला सर्व काही माहिती आहे, ते कोणत्याच भूलथापांना बळी पडणार नाही.
की विकास निधीवरून सध्या श्रेयवाद पेटले.
श्रेयवादाचं म्हणायला गेलं तर आत्ताच अ, सरांनी रामकृष्ण गोदावरीचा प्रश्न अ, सोडवून आणला. मागच्याच भाषणात समोरचे जे उमेदवार आहे त्यांनी सरांचा सत्कार केला. भाषणात सांगितलं रामकृष्ण गोदावरीचा आम्ही दोघांनी मिळून प्रश्न सोडवला, बॅनर लावल्या गेले आणि तेच आता भाषणात सांगताय की रामकृष्ण गोदावरी ही फक्त एक जनतेला दिलेलं लॉलीपॉप होतं. मग यावरूनच जनतेनी आणि सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे की किती खालच्या पातळीचं राजकारण आता चालू झालेलं आहे. आणि अ, काही नाही सुचलं तर स्टिकर फाडणे, बॅनर फाडणे हे सगळं गावागावात चालू आहे. हे सगळं जनता फाड अ, जनताला दिसतंय, परंतु बोरनारे सरांचं जे मनातलं स्थान आहे ते कोणीही फाडू शकत नाही. आणि बोरनारे सरांनी एकच उत्तर दिलं. त्या दिवशी मी बोरनारे सरांना सांगितलं की सर, ह्या गावात तुमचे बॅनर फाडले गेले, ह्या गावात तुमचे स्टिकर काढले गेले. मला सरांनी एकच उत्तर दिलं, बाळा काळजी करू नको, जरी आपले बॅनर फाडले, जरी आपले स्टिकर फाडले, तरी त्यांच्या टीकेची यादी, त्यांच्या आरोपाची यादी येत्या तेवीस तारखेला ही जनता फाडणार आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर विरोधकांकडून जे एकेकाळी रमेश बोरनारेंचे सहकार्य होते डॉक्टर दिनेश परदेशी, तेच त्यांच्या विरोधामध्ये आहेत. मात्र आता तेच प्रत्येक भाषणामध्ये रमेश बोरनारे गद्दार आहेत, रमेश बोरनारेंनी बंडखोरी केली. काय वाटतं एक मुलगी म्हणून आपल्या वडिलांना बंडखोर म्हटलं जातं, गद्दार म्हटलं जातं, या गोष्टीचं वाईट वाटत नाही?
ह्या गोष्टीचं खूप वाईट वाटतं. एक दिवस सरांना म्हटलंही की हे लोक इतक्या खालच्या पातळीचं भाषण करताय, तुम्ही त्यांना उत्तर द्या. सरांनी एकच सांगितलं, दिदू राजकारणात पडायचं असेल तर डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर ठेवावी लागते तरच माणूस सक्सेस होतो. आणि ते त्यांच्याकडे नाहीच आहे. डोक्यावर बर्फही नाही आणि तोंडात साखर तर नाहीच आहे. त्याच्यामुळं सक्सेस व्हायचं त्यांचा काही प्रश्नच नाही. आणि गद्दारी, खोके आणि फितुरी हे तीनच शब्द त्यांचे पाठ आहे. बाकी सगळं भाषण ते वाचूनच करतात. त्याच्यामुळं सरांनी हा उठाव केलाय, जनतेने मान्य केलंय, त्याच्यामुळं त्यांच्या भाषणाकडे आम्ही काय आता लक्ष देत नाही.
काय वाटतं आपल्या वडिलांना बंडखोर म्हटलं जातं, या गोष्टीचं वाईट वाटत नाही?
अ, एक छोटासा अनुभव सांगते. अ, माजी खासदार, आता मी साहेबच म्हणणार कारण तितक्या खालच्या पातळीचं राजकारण आपण करत नाही. साहेबांनी सांगितलं की मुलीच्या लग्नासाठी पैसे घेतले, मुलीच्या लग्नाचा मुलीच्या लग्नातही घोटाळा झाला. परंतु एक बाप जेव्हा घरात मुलगी जन्माला येते तेव्हा पायी पायी करून पैसे जोडतो. माझा जेव्हा जन्म झाला तेव्हा माझ्या वडिलांना वाटलंही नसेल का पुढे चालून मी आमदार होईल आणि मग मी नेत्यांकडून पैसे घेईल. तेव्हापासून त्यांनी जोडायला चालू केलेलं होतं. आणि ज्या दिवशी अधिवेशन, माझ्या लग्नाच्या दरम्यान अधिवेशन चालू होतं, सर अधिवेशनात होते. सरांनी कधीही अधिवेशनात सुट्टी घेतली नाही, कारण जनतेचे प्रश्न मला मांडायचे, प्रत्येक फायलीवर सही झाली पाहिजे, प्रत्येक योजना ही राबवली गेली पाहिजे. त्यामुळे माझ्या लग्नातही सरांनी सुट्टी घेतली नाही. माझ्या माझ्या हाताला जेव्हा मेहंदी लागली तेव्हा सर घरात आले, अधिवेशनावरून घरात आले. माझी ज्या दिवशी हळद होती त्या दिवशी दोन कार्यकर्त्यांच्या हळदी होत्या. माझ्या हळदीनंतर सर त्या दोन कार्यकर्त्यांच्या हळदीला गेले. सकाळ रात्री घरी आले. सकाळी माझ्या फेऱ्यांसाठी येताना सरांनी त्या दोन्ही कार्यकर्त्यांच्या घरी, लग्नाघरी जाऊन भेटी दिल्या. त्यामुळे सरांना जनतेबद्दल किती तळमळ आहे, जन जनतेसाठी सर किती करू शकता हे जनतेने बघितलेलं आहे. त्यामुळे विरोधक काहीही म्हणो, गद्दार गद्दारीचा सुरत गुवाहाटी हा गद्दारीचा रस्ता नव्हता. सुरत गुवाहाटी हा वैजापूरच्या विकासाचा रस्ता होता. सरांनी तो रस्ता खणला, गाड्या उभ्या केल्या. जनतेला फक्त आता त्या गाडीत बसायचं आणि विकासाच्या वाटेकडे धाव करायची आहे.
तुमच्या लग्नासाठी चंद्रकांत खैरेंनी असा आरोप केलेला आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दोन कोटी रुपये दिलेले होते.
कसं आहे, जो माणूस खूप पुढे जातोय, जो माणूस जनतेच्या मनात आहे, जो माणूस चोवीस चोवीस तास जनतेत राहतो, जो माणूस जनतेला कधीही उपलब्ध होतो, रात्र असो सकाळ असो कधीही उपलब्ध होतो, असा माणूस जर जनतेतून पुढे जात असेल तर मागच्या लोकांना वाईट वाटत असतं. त्यामुळे काहीही आरोप करायचा त्याला काहीही तथ्य नाही, काहीही आरोप करायचे आणि लोकांना भुलवायचं. हाच एक कार्यक्रम आता सध्या दोन तीन दिवसात चालू आहे. मागेच सभा झाली, साहेबांची सभा झाली, उद्धव साहेबांची. त्यात ताई म्हणाल्या, समोरच्या उमेदवाराच्या पत्नी म्हणाल्या की मी पदर पसरते, माझ्या नवऱ्यासाठी मतदान करा. ताई, पदर पसरण्या पसरण्याची वेळ का येऊ द्यावी? जर पंधरा वीस वर्ष तुम्ही जर पदर खोचून काम केलं असतं तर पदर पसरण्याची वेळ आली नसती. ताईंनी अजून एक भावनिक वक्तव्य केलं की माझा कुंकवाचा प्रश्न आहे. म्हणजे काम काहीच नाही, धमक्या झाल्या, दहशत झाली, खोके झालं, गद्दार झालं, मुलीच्या लग्नातला घोटाळाही झाला, पण आता कुठंच डाळ शिजत नाहीये हे बघितल्यावर काहीतरी भावनिक, मग खोटे अश्रू असतील, खोट्या भावना असतील, काहीतरी दाखवायचं आणि जनतेला भुलवायचं. हा कार्यक्रम आता सध्या दोन तीन दिवसापासून चालू झालेला आहे. अजून एक छोटासा अनुभव सांगायचा आहे सर. मी स्वतः मुंबईत राहते. पाच वर्षापासून सर विधानसभेचं नेतृत्व करताय. मला चार वर्ष मुंबईत राहून झाले, परंतु सर पाच वर्षात फक्त माझ्याकडे एकदा मुक्कामाला थांबले. मी सरांना कायम फोन करते. सरांचा आठवड्याला पंधरा दिवसाला एक चक्कर असतो. सरांना मी कायम फोन करते, पप्पा माझ्याकडे जेवायला या, पप्पा नाश्त्याला या, नाही काही मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, पप्पा चहाला तरी या. माझे पप्पा मला एकच उत्तर देतात, बाळा तुझ्याकडे यायला मला एक तास लागतो, ट्राफिक असली तर दोन तास जाता, माझे मंत्री महोदय निघून जाता, माझा अधिकारी माणूस निघून जातो, जनतेच्या फायलीवर सही होत नाही, जनतेची कामं होत नाही, मला वैजापूरला जाऊन ही योजना राबवायची असते, एखाद्या फायलीवर सही झाली नाही तर त्या योजनेला परत करायला पंधरा दिवस लागतात. त्यामुळे सर फक्त पाच वर्षातून फक्त माझ्याकडे एकदा मुक्कामी थांबले, ते पण एक बालहट्ट म्हणून. त्यामुळे सरांची इतकी तळमळ आहे तालुक्यासाठी. सर इतके अहोरात्र झटतात, अठरा अठरा ताम काम करणारा आमदार, अठरा अठरा तास काम करणारा आमदार आहे. त्यामुळे जनतेने हे लक्षात घेतलं पाहिजे, कुठल्याही भूलथापांना बळी न पडलं पाहिजे, कुठल्याही आमिषांना लाचार न होता आपल्या हक्काचा माणूस, आपल्याला पाच वर्ष उपलब्ध होणारा माणूस. आणि आता आपल्या शिंदे साहेबांनी तर आपल्याला शब्द दिलेला आहे, तुम्ही आमदार करा, नामदार करण्याची जबाबदारी मी घेतो. आता विचार करा, आमदार असताना माणूस जर तीन हजार कोटी रुपयांची कामं तालुक्यात करत असेल तर नामदार झाल्यावर माणूस कुठल्या कुठं तालुक्याला नेऊन सोडेल. आजूबाजूचे तालुके आपण बघू शकतो, एकाही तालुक्यात, मराठवाड्यातील एकाही तालुक्यात एवढी प्रगती झाली नाहीये. पश्चिम महाराष्ट्रातील तालुके आपण बघू शकतो, किती प्रगती, किती निधी येतो. त्यामुळे जनतेने विचार केला पाहिजे, आपल्या तालुक्याला सुजलाम सुफलाम करण्यासाठी आपल्याला फक्त बोरनारे सर हाच एक पर्याय निवडला गेला पाहिजे.
तुम्ही लग्नाच्या नंतरचा विषय मांडला की वडील सरांना वेळ मिळत नाही तुमच्याकडे येण्यासाठी. सर, बऱ्याच वर्षांपासून म्हणजे तुम्ही लहान असल्यापासून सर राजकारणामध्ये आहेत, राजकारणामध्ये सक्रिय आहेत. लहानपणी असं आपल्याला वाटलं नाही की सरांनी आपल्याला वेळ द्यावा किंवा सरांनी तुम्हाला तेव्हा वेळ दिला किंवा काय लहानपणीचे काय आठवणी सांगताल सरांबाबत?
अ, लहानपणापासून मी जेव्हा शाळेत होते सर तेव्हापासून राजकारणात आहे. गेली तीस वर्षापासून राजकारणात आहे. अनेक निवडणुका मी बघितल्या आहे, माजी नेत्यांच्या निवडणुका बघितल्या आहेत, सर ज्यांना ज्यांना मदत करत होते त्यांच्याही निवडणुका बघितल्या, आता जे सरांवर आरोप करतायत त्यांच्याही निवडणुका सरांनी डोक्यावर घेतलेल्या मी बघितल्या आहे. सर दुसऱ्यांच्याही निवडणुकांसाठी अठरा अठरा तास काम करताना, प्रचार करताना मी बघितलाय.
एक अनुभव सांगायचा. अ, शाळेत मी शाळेत असताना सांस्कृतिक कार्यक्रम व्हायचे. सगळ्यांचे वडील यायचे, सहली व्हायच्या, सगळ्यांचे वडील सोडवायला यायचे. मलाही वाटायचं माझ्या वडिलांनी कधीतरी माझा डान्स बघायला यावं, माझं भाषण बघायला यावं, माझं नाटक बघायला यावं, मी कसं काम करते हे माझ्या वडिलांनाही दिसावं. परंतु सर कधीच सांस्कृतिक कार्यक्रमाला आले नाही. कारण सर तेव्हा कुठल्या तरी शाळेत सांस्कृतिक कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून किंवा सांस्कृतिक कार्यक्रमाचे बक्षीस वितरक म्हणून जायचे. मला खूप वाईट वाटायचं. मी माझ्या वडिलांशी दोन दोन दिवस बोलायचेही नाही का तुम्ही माझा डान्स बघायला आले नाही. सगळं सगळं सगळी शाळा माझं कौतुक करत होती, पप्पा तुम्ही आले नाही, तुम्ही असायला पाहिजे होतं. परंतु म्हणजे सर मला, पप्पा मला उत्तर द्यायचे, बाळा दारावरच्या तुला ज्या चपला दिसतात, सकाळपासून रात्रीपर्यंत ज्या चपला तुला दिसतात तीच आपली संपत्ती आहे, तीच माणसं आपली संपत्ती आहे. जेवढे हार माझ्या गळ्यात दिसतात तीच आपली संपत्ती आहे. जेवढे शाल, जेवढे सत्कार, जेवढे नारळ माझ्या घरात येतात तीच आपली संपत्ती आणि तीच आपल्याला जपायची आणि आपल्याला जनतेची सेवा करायची आहे. सरांनी सत्तेचा वापर फक्त सत्कार्यासाठी, सत्तेचा वापर फक्त समाज कल्याणासाठी, सत्तेचा वापर फक्त विकास कामांसाठी केला. त्यामुळे सर हे असं एक व्यक्तिमत्व आहे की जे फक्त जनतेत वाढलेलं आणि जनतेसाठी झटणार.
शेवटचा प्रश्न तुम्हाला, खरं तर तुमच्या दोघींच्याही बोलण्यावरून असं वाटतंय तुम्ही चांगल्या पद्धतीने बोरनारे सरांच्या तालमीत तयार होताय, छान पद्धतीने तुम्ही बोलतात. दोघींनाही राजकारणात यायचंय भविष्यात?
नाही, सरांनी एक म्हणजे भाषणातून पण सांगितलंय आणि बऱ्याचदा कार्यकर्त्यांना सांगितले, जोपर्यंत आमदारकी ही बोरनारे सरांच्या घरात आहे तोपर्यंत आमच्या घरात अजून एकही पद येणार नाही. आणि सरांना समोरच्या उमेदवारासारखं नाहीये, नगराध्यक्षही आम्हीच आणि आमदारही आम्हीच, असं बिलकुल होणार नाही. जोपर्यंत सर राजकारणात आहे आम्ही पूर्ण बोरनारे फॅमिली सरांच्या पाठीशी राहू, आम्ही काय राजकारणात येणार नाही.
सरांच्या मुली राजकारणात येणार?
अ, राजकारण म्हणायचं तर तसं तसं राजकारणाचं काही मला वडिलांसारखं एवढं वेड नाहीये, परंतु समाजकारणाची आवड नक्कीच आहे. समाजकारणात मी येऊ शकते पण कुठलंही पद न घेता. त्यामुळे सरांच्या संस्कृतीत, सरांच्या संस्कारात वाढलेली मुलगी आहे, त्यामुळे पदाची कधीच हाव नाहीये. सर जसे पदावर नसतानाही काम करत होते तसंच आम्ही काम करत राहू, आमचं कुटुंब काम करत राहू. आध्यात्मिक वातावरण आमच्या कुटुंबात आहे, सांस्कृतिक वातावरण आहे, त्याच तालमीत आम्ही काम करत राहू. पदाची कुठलीही अपेक्षा नाही.
शेवटचा प्रश्न दोघींनाही, मतदान अवघे मतदानासाठी अवघे काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत, वैजापूर जन वैजापूरच्या जनतेला काय आव्हान करणार?
आव्हान एकच आहे, कुठल्याही भूल थापांना तुम्ही बळी पाडू नका. आणि एक दहा दिवसापासून असं आम्हाला कानावर आलंय की म्हणजे धमक्या दिल्या जात आहेत शहरामध्ये. जे बोरनारे सरांकडे आले, फोटो जरी दिसला कुठं तर लगेच त्यांचे चार पाच पोरं जाणार, त्यांच्या घरी धमक्या देणार. तर मला एवढंच सांगणं आहे, तुम्ही कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. बोरनारे सर कायम तुमच्या पाठीशी आहे आणि जातीपातीचं राजकारण त्यांनी सुरू केलेलंच आहे. तर जनता ही त्यांना माफ करणार तर नाहीच आहे. ते बोरनारे सरांच्या पारड्यात मत टाकून गुलाल सरांचा देणारच आहे. आणि जनतेला आव्हान एकच आहे की तुम्ही फक्त पैशाच्या मागे न जाता विकासावर मत द्या.
काय आव्हान करणार वैजापूरच्या जनतेला?
वैजापूरच्या जनतेला एवढंच आवाहन करते की आपल्याला आपला वैजापूर तालुका प्रगतीच्या दिशेने न्यायचा आहे, विकासाच्या दिशेने न्यायचा आहे. त्यामुळे आपलं मतांचं दान कृपया करून कुठलंही दान विकत देऊ नका, कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका, कुठल्याही आमिषांना लालचांना आपण लाचार होऊ नका. सरांना भरभरून मतदान द्या, कारण मतदान ही अशी क्रिया आहे, मतदान हे असं दान आहे की पुढच्या पाच वर्ष आपण आपला तालुका त्या नेतृत्वाच्या हातात देणार आहोत. त्यामुळे मतदान करताना विचार करा आणि मग आपलं मतांचं दान करा.
खूप खूप धन्यवाद दोघींच्याही. तर आपल्यासोबत होते महायुतीचे उमेदवार रमेश बोरनारे यांच्या दोन्ही मुली या ठिकाणी आपल्यासोबत त्यांनी चर्चा केलेली आहे. सध्या त्यांचा वैजापूर तालुक्यामध्ये प्रचार सुरू आहे. विविध भागात जाऊन त्या आपल्या वडिलांना विजयी करा असं आव्हान जनतेला करताना पाहायला मिळतात. सोबतच त्यांना विश्वास आहे की आमचे वडील आमदार होऊन नामदार देखील होणार आहेत असा विश्वास त्यांनी यावेळेस उपस्थित केला आहे. Nirghosh Tribhuvan, N R T news, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.